अहमदनगर शहरातील माळीवाडा येथे असलेल्या शंकर महाराज मठात काल अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. या गुन्ह्यातील आरोपींना कोतवाली पोलिसांनी अवघ्या बारा तासात जेरबंद केले. काल पहाटेच्या सुमारास माळीवाडा येथे शंकर महाराज मठाचे लोखंडी बंद शटर उघडून चोरट्यांनी मठात असलेली दानपेटी चोरून नेली. यामध्ये सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा ऐवज लंपास केला होता. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. दरम्यान चोरी करणारा आरोपी नेवासा तालुक्यातील माका येथे असल्याची खात्रीशीर माहिती कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने माका येथे जाऊन रोहिदास उर्फ रावशा लक्ष्मण पलाटे याला जेरबंद केले. त्याच्याकडे चौकशी केली असता चोरी केलेली दानपेटी गांधी मैदानात लपवून ठेवल्याची माहिती दिली. पोलिसांनी ही दानपेटी हस्तगत केली आहे. कोतवाली पोलिसांनी चोरी करणाऱ्या आरोपीच्या बारा तासात मुसक्या आवळल्याने पोलिसांचे कौतुक होत आहे.